नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पंचायत समितीच्या 20 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस. नोटीसचा परिणाम त्यांच्यावर होणार का? 19 मे 2025 रोजी गर्जा रायगड साद संवादचे संपादक यांनी पेण पंचायत समितीत जाऊन कार्यालयाची पाहणी केली असता 36 कर्मचाऱ्यांपैकी 4 कर्मचारी हजर होते. या विषयाला धरून 19 मे रोजी हम नहीं सुधरेंगे या मथळ्याखाली बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर गटविकास अधिकारी अविनाश खरत यांनी 20 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिली असून येत्या 4 दिवसात खुलासा सादर करण्यास सांगितले आहे. एकूण 20 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. यामध्ये राजाराम मोरे सहाय्यक प्रशासक अधिकारी, विक्रांती तांडेल विस्तार अधिकारी पंचायत समिती, प्रसाद म्हात्रे विस्तार अधिकारी पंचायत समिती, निधी भोसले विस्तार अधिकारी कृषी, तेजस्विनी वर्तक विस्तार अधिकारी कृषी, समीर सानप आरोग्य पर्यवेक्षक, स्मिता नीलकंठ म्हात्रे कनिष्ठ अभियंता, संदेश कटवटे वरिष्ठ सहाय्यक लेखा, जयश्री जाधव वरिष्ठ सहाय्यक, विद्या खंडागळे वरिष्ठ सहाय्यक, सुधीर मढवी कनिष्ठ सहाय्यक, वृषाली मोकल कनिष्ठ सहाय्यक, सुधा पाटील कनिष्ठ सहाय्यक, छाया पाटील कनिष्ठ सहाय्यक, सेजल केतकर कनिष्ठ सहाय्यक, रंजना लोखंडे पशुधन पर्यवेक्षक, सूर्यकांत परब स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, प्रतीक्षा शिंदे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या सर्वांविरुद्ध महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा वर्तवणूक नियम 1967च्या कलम 3 अन्वये कारणे दाखवा नोटीस दिली असून येत्या 4 दिवसात या 20 कर्मचाऱ्यांकडून योग्य तो खुलासा मागितला आहे. योग्य तो खुलासा न दिल्यास शिस्तभंगाची कारवाई करून त्या दिवसाचे वेतन कपात केले जाईल, अशा प्रकारची लेखी नोटीस गटविकास अधिकारी अविनाश खरत यांनी या सर्व 20 कर्मचाऱ्यांना दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पंचायत समिती कार्यालयात असलेली बायोमेट्रिक हजेरी पद्धत ही 7 महिन्यापूर्वी कार्यान्वित करून आजही कार्यालयातील संगणकाला अपलोड केले नसल्याची माहिती कार्यालयीन प्रमुख सुनील गायकवाड यांच्याकडून मिळाली.
त्यामुळेच कर्मचारी वेळेवर येत नसतील हेही शक्यता नाकारता येत नाही. तर गटविकास अधिकारी अविनाश घरत यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले की,
साहेब, सोमवारी जो स्टाफ तुमचा होता तो 26 स्टाफ पैकी फक्त 4 स्टाफ होता, परंतु आपण जे नोटीस काढल्यात आणि परंतु 26 मधनं 4 स्टाफ होता म्हणजे 32 स्टाफ अपसेट होता, तरी सुद्धा तुमचा 20 जणांनाच नोटीस निघाले. नक्की काय प्रकार आहे हे आम्हाला माहिती पाहिजे.
सात संवादचे प्रतिनिधी श्री संतोष पाटील साहेब, आपण सोमवारी पंचायत समिती कार्यालयाला भेट दिली असता 9:45 वाजता एकूण 36 एक सिरियल 136 कर्मचारी आहेत. परंतु प्रत्यक्षात 4 पदं रिक्त आहेत. एकूण 32 कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी 6 उपस्थित होते. 26 कर्मचाऱ्यापैकी 3 जण रजेवर आहेत. एकूण 23 राहिले, 2 फिरतीवर होते, 21. त्यापैकी 21 लोकांना आपण नोटीस दिलेली आहे. त्यांनी शिक्षणचे कर्मचारी आहेत आणि पंचायत समिती कर्मचारी आहेत. सर्वांना सक्त नोटीस दिलेली आहे की आपण सचोटीने प्रामाणिकपणे कर्तव्यावर हजर राहिलं पाहिजे. त्यानंतर संस्था शासनाने असं आहे की लागोपाठ 3 दिवस जर का ते उशिरा कर्मचारी आले त्यांची अर्ध्या दिवसाची रजा ही खर्ची टाकायची असते. ही तरतूद आहे. अशा प्रकारचे त्यांचे वारंवार जर गैरहजर उपस्थित आढळले, गैरहजर वेळ राहिले नाहीत, वेळेवर हजर राहिले नाहीत, त्यांच्यावरती ह्या पद्धतीने सुद्धा आपण कारवाई करू आणि त्यांना नोटीस दिलेल्या आहेत. आणि याच्यापुढे दक्षता घेऊन आमचे जे OS आहेत, सहाय्यक प्रशासन अधिकारी आहेत, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की स्टाफ येण्याच्या वेळी आणि जाण्याच्या वेळी आणि मध्यांतर दुपार जेवणाच्या वेळी या कन्सिडर करून त्यांच्यावरती लक्ष ठेवावं. कोणतेही कर्मचारी वेळेच्या नंतर जर उशीर आले त्यांच्यावरती कारवाई प्रस्तावित केली जाईल.
साहेब, 16 डिसेंबरला पण मला ज्या वेळेला इथं मॅडम होता गटविकास अधिकारी, त्यांनी सुद्धा नोटीसच काढली. फक्त नोटीसच काढून भागणार आहे का पुढं? कारण ह्या कार्यालयात हे सतत चालू आहे.
नाही सर, तुम्ही बरोबर म्हटलेलं आहे की हम नहीं सुधरेंगे असा जो एक प्रकार आपण जर नमूद केलेला आहे ते 16 डिसेंबरची गोष्ट किंवा परवाची गोष्ट यामध्ये साम्य आहे, नाही असं म्हणता येणार नाही. तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्या मताशी सहमतसुद्धा आहे. आता याच्यावरती हम नहीं सुधरेंगे याच्यावरती आम्ही आता सजलेलो आहोत. आम्ही स्वतः त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. अशा प्रकारचे कर्मचारी उशिरा येत असतील तर त्यांच्यावरती विभागीय चौकशी प्रस्तावित केली जाईल आणि त्यांच्यावरती शिक्षा म्हणून या कार्यामार्फत वारंवार जर उशीर असतील त्यांच्यावरती शिक्षा करण्यासाठी माननीय उपमुख्य कार्यकारी सामान्य प्रशासन रायगड जिल्हा परिषद यांच्यावर त्यांचा प्रस्ताव पाठवण्यात येईल.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.